एक गोष्ट आहे, ज्ञानेश्वरीच्या बाबतीत ज्या ज्या सेवा व्हाव्या त्या त्या कमी आहेत आणि म्हणून आपल्याच परिवारातील आदरणीय
बोलू नका हो, आपसात बोलू नका पांडू.
लताताई तरवडे यांनी श्री dnyaneshwari आणि गाथा या दोनही ग्रंथांचं लेखन केले. त्याबद्दल भगवान तपनेश्वरांचा प्रसाद सद्गुरु पूज्य काकाजींकडून त्यांना दिला जातोय. खरोखर ही सेवा खूप ही गोष्ट शक्य असेल dnyaneshwari लिखाणाची, काही नाही वही आणायची आणि मोकळा वेळ दिसला, मी म्हणतो टीव्ही पाहत पाहत का होईना पण dnyaneshwari लिहा, काही करा पण dnyaneshwari गाथा हे दोन ग्रंथ आपण लिहिलेले आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळावे, ही खूप मोठी प्रेरणा मिळते. यातून अनेकांनी ही प्रेरणा घ्यावी अशी सर्वांना प्रार्थना. अजून एक, ज्याप्रमाणे तपनेश्वर मंडळानं आतापर्यंत यशस्वीरित्या हे काम पुढे चालवलंय, काय असतं, प्रत्येक मोठ्या माणसाला आपल्या पुढच्या पिढीनं यात यावं. जसं काकाजींच्या इच्छेनुसार या जीवाला पुढच्या पिढीच्या रूपानं या सेवेत येता आलं, त्याचप्रमाणे आमचे शरद भाऊ पाथरकर त्यांचे चिरंजीव असतील, आमचे हरिओमजी असणे त्यांचे चिरंजीव असतील, त्यानंतर सुरेशजी लोहिया यांचे चिरंजीव.